त्यांनी जे बॅनर लावलेत मी जे विचारलंय मी जेव्हा बॅनर लावला तो माझा फोटो माझा नंबर देऊन लावला आणि ठाणेकर नागरिक आणि या जनतेला मी असं विचारले की तुमच्या मते हिंदुत्व काय असं मी एक आव्हान जनतेला केलेलं आहे त्यांना विनंती केली आहे की तुम्ही तुमची प्रतिक्रिया कळवा एक दुसरी गोष्ट अशी आहे समोर ज्यांनी काय बॅनर लावला तो मी अजूनपर्यंत बघितला नाही पण ज्या पद्धतीचे आत्ता जे हे आम्ही बॅनर उतरवलेले आहेत जे उद्धव साहेबांच्या बाबतीत लावण्याचा प्रयत्न एक केविलवाणा प्रयत्न जो काही विरोधकांनी केला मला असं वाटतं त्यांच्या बाबतीत क्यू येते की आम्ही लावताना ठोकशाही लोकशाहीने आम्ही अभिमानाने लावलेला आहे आमच्या स्वतःचं नाव टाकून लावलेलं आहे फोटो टाकून लावलेला आहे आणि त्यांनी या छुप्या पद्धतीने लावलेलं आहे मला असं वाटतं ज्या पद्धतीचा उदंड प्रतिसाद महाराष्ट्रामध्ये आणि पूर्ण देशामध्ये सन्माननीय उद्धव साहेबांना मिळतोय तो कुठेतरी कोणाच्या तरी पोटात दुखतोय आणि त्या पद्धतीने हे बॅनर लावण्यात आलेले बघा उद्धव साहेबांना ही पारंपरिक संस्कृती आहे वंदनीय दिघे दिघेसाहेबांपासनं की ठाणेकर जनतेनी सदैव उद्धव साहेबांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिलेले आहेत शिवसेनेच्या आणि मातोश्रीच्या पाठी उभे राहिलेले आज आज साहेब येत म्हणून एक वेगळी ऊर्जा एक वेगळा उत्साह सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये पदाधिकाऱ्यांमध्ये आणि नागरिकांमध्ये देखील आहे त्यावेळेला अशा पद्धतीचं कुठेतरी आपण बॅनर लावणं आणि कुठेतरी मीडियाचा आपण किंवा ते हाईप घेणं कुठेतरी आपली इमेज बिल्डिंग करणं हा जो प्रयत्न चाललेला आहे तो अतिशय दुर्दैवी आहे महाराष्ट्राची जनता महाराष्ट्राची संस्कृती ही वैचारिक विचार चांगल्या विचार पातळीवरती चालते पण आपण गेल्या अडीच वर्षाचं राजकारण बघाल तर ते विचार विचार तत्व वित्व सगळं सोडून खालच्या स्तरावरती टीका टिप्पणी करणं एवढंच महाराष्ट्राच्या या काही ठराविक लोकांना जमलेलं आहे आणि स्वतःची खुर्ची कशी संपादन करता येईल करता दिल्लेश्वरांचे पाय किती वेळा धरलेले आहेत ह्याचा जर का रेकॉर्ड काढला तर खऱ्या अर्थाने समजेल की दिल्लेश्वरांचे पाय धरण्याकरता कोण कुठचे कुठचे नेते कुठच्या कुठच्या ने वेशभूषेमध्ये तिथपर्यंत पोहोचले नक्की नक्की काढावा माझं मत असं आहे त्यांनी जर का काढण्याचा असेल तर त्यांनी काढावा आपण हा बॅनर एका पक्षाच्या माध्यमातून नाही तर मी हिंदुत्वाच्या बाबतीतली जी व्याख्या आहे ती सर्वसामान्य जनताकडनं समजून घ्यावी आपल्या हिंदुत्वामध्ये कुठेही चोरी लिहिलेली नाही आणि ती चोरी करणं म्हणजे हिंदुत्व नाही याकरताय लोकांची व्याख्या काय हिंदुत्वाची हे ओळखण्याकरता हो तो बॅनर लावला गेलाय आणि त्याच्यामध्ये माझा नंबर देखील आहे लोकांची प्रतिक्रिया चांगली हो किंवा वाईट ही लोकांची प्रतिक्रिया आणि त्याचा आदर करणं माझं कर्तव्य आहे पण त्याचबरोबरीनी लोकांकडनं समजून घेणं हे गरजेचं आहे न्यायप्रविष्टेवरती ज्या पद्धतीचा विश्वास ठेवायचा आहे तो आम्ही विश्वास ठेवून जी काय आपल्याला न्यायालयीन प्रतिक्रिया प्रक्रिया चा, चालू ठेवलेली आहे त्याचा आदर करत आम्ही त्यांच्या निकालासाठी वाट बघतो आपण बघितलं असेल की पराभव कसा झाला याचं एक उत्तम उदाहरण सन्माननीय आमचे मा नेते आणि माजी खासदार राजनजी विचारेसाहेब यांनी काल कलेक्टर ऑफिसमध्ये जाऊन दाखवलेलं आहे आणि नुसतं जाऊन बोलणं नाही तर जाऊन पुरावे सकट बोलणं हे त्यांनी तिकडे दर्शवलेलं आहे आपण विचार कराल की एका मतदाराची नावं जर का तीन तीन चार चार वेळा त्या लिस्टमध्ये त्या याद्यांमध्ये जर हो या का होत असतील आणि तो जर का दोन ठिकाणी तीन ठिकाणी जाऊन मतदान करत असेल तर याच्यावरनं पराभव कशा पद्धतीने झाला हे सर्वसामान्य जनतेला समजू नये अनेक असे जुने जाणकार लोक नागरिक इकडे आहेत जे वर्षनुवर्ष मतदान करतायत पण नेमक्या या लोकसभेला त्यांचं मतदान होऊ शकलं नाही कारण की जी नावं गाळ झाली असे सगळे पुरावे काल आम्ही कलेक्टरांना दिलेले आहेत मला असं वाटतं जो धोका जे आम्ही जे आमच्यावरती हा अत्याचार किंवा चुक्याच्या मध्ये हा अन्याय झालेला आहे त्याला कुठेतरी तोड तोड़ उत्तर येणाऱ्या या विधानसभेमध्ये नक्कीच देऊ तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी